सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Niphad तालुक्यातील कसबे सुकाणे येथे बुधवारी निफाडचे तहसीलदार विशाल नाईकवाडे यांच्या हस्ते कसबे सुकाणे येथे एका विशेष कार्यक्रमात शेतकऱ्यांना ID कार्डचे वितरण करण्यात आले. शासनाच्या नवीन धोरणानुसार सर्व शेतकऱ्यांचे सातबारे आधार कार्डला लिंक करणे आवश्यक आहे. त्यासाठी केंद्र व राज्य शासन यांच्या वतीने योजना सुरू झाली असून या कार्डचा शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. या प्रकल्प सुरू करण्यासाठी शासन निर्णय पारित करण्यात आलेला असून प्रत्येक शेतकऱ्याला या कार्डच्या माध्यमातून एक विशिष्ट ओळख क्रमांक दिला जाणार असल्याचे यावेळी तहसीलदार विशाल नाईकवाडे यांनी सांगितले. यावेळी सरपंच आनंदराव भंडारी यांनी तहसीलदार नाईकवाडे यांचे स्वागत केले. व्यासपीठावर बाळासाहेब जाधव, राजेंद्र देशमुख, रमेश जाधव, तलाठी KN Surude, Vijay Oskar, सेतू संचालक राहुल बरकले, आकाश बरकले आदी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी योगेश सगर, निफाड.